आज संकष्टी आहे, आपल्यापैकी बऱ्याच जणांचा आज उपवास असणार आहे. आणि आपल्याकडे उपवासाची एक म्हण आहे की एकादशी दुप्पट खाशी, तर असं जनरली म्हटलं जातं की उपवास असेल तर लोक जास्त खातात. पण काय झालं ना की आज ओवीला टिफिनमध्ये इडली पाहिजे होती म्हणून मी इडली बनवली होती. आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहिती की मला स्वतःला इडली किती आवडते. आता प्रमोदचा आणि ओवीचा उपवास नव्हता, त्या दोघांना मी इडली खायला दिली, टिफिन भरून दिला ओवीचा. पण हे सगळं करत असताना मला कुठेही माझ्या मनामध्ये ही गोष्ट नाही आली की आपल्याला इडली खायची आहे. तर मला याच्यावरून सांगायचं काय आहे की उपवासाचे हेल्थच्या रिलेटेड तर खूप फायदे असतात, पण उपवास करताना तुम्ही एक गोष्ट सुद्धा टेस्ट करू शकता की तुमचं तुमच्या मनावरती किती कंट्रोल आहे. आणि नाही का ही गोष्ट आपल्याला जाणवते की खरंच म्हणजे कितीही आवडत असेल आपल्याला गोष्ट, पण जर आपण ती रिस्ट्रिक्ट केली तर ती आपण टाळू नक्की शकतो. तर हे प्रत्येक गोष्टीत लागू होतं, पण स्वतःला टेस्ट करायचं असेल तर एक दिवस असा उपवास नक्की करून बघा.